या जोशाबा महासंकल्प सभेच्या सभामंचावर उपस्थित सर्व सन्माननीय शहराचे पदाधिकारी व त्याचबरोबर आजचे उमेदवार आणि तेवीस तारखेचे येणारे माझे सर्व आमदार बंधू आणि आपण सर्व उपस्थित या लढ्याचे शिलेदार, सभी का इन्कलाबी इस्तिकबाल करता हूं. आपल्या सर्वांना मानाचा जय भीम. मित्रांनो, आजची ही जोशाबा महासंकल्प सभा ही आपल्या त्या लढाईचं प्रतिबिंब आहे जी संपूर्ण महाराष्ट्रभर आपण आपले नेते अली जनाब बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात अशी लढत आहोत की येणाऱ्या काळामध्ये ऐतिहासिक असा आपला हा लढा S C, S T, O B C आणि मुस्लिम आणि तमाम माझे सर्व वंचित या व्याख्यात बसणारे आपण सर्वजणांच्या अस्तित्वाची आणि राजकीय आपलं प्रतिनिधित्व मिळवून देणारी ही जी लढाई आपण आतापर्यंत लढत लढत आलेलो आहोत, जिंकत आलेलो ही लढाई जी आपल्याला वीस तारखेला मतपेटीमध्ये बंद करायची आहे, कन्फर्म करून घ्यायची आहे आणि तेवीस तारखेला गुलाल लावायचा आहे. अशा या महासंकल्प सभेचे सर्व आपण शिलेदार, मला आज या गोष्टीचा अभिमान आहे की मागील वीस दिवसापासून ज्या पद्धतीने माझे नेते अली जनाब बाळासाहेब आंबेडकर प्रकृती एवढी मोठी सर्जरी झालेली असताना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत, तर ते कशासाठी? तर ते तुम्ही आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे विचार घेऊन आपण असेंब्लीमध्ये लढलं पाहिजे, ह्यासाठी चालू आहे. म्हणून ज्या पद्धतीची आपण ही लढाई लढलेलो आहोत आणि ज्या पद्धतीने ही लढाई लढत आहोत, एक गोष्ट निश्चित आहे की या ऐतिहासिक लढाईनंतर तेवीस तारखेचा गुलाल हा आपला असेल. मला त्याबाबत ते मात्रही शंका नाही, कारण की ही लढाई तमाम महाराष्ट्राच्या वंचित जनतेच्या हक्काची लढाई आहे. मित्रांनो, एस सी एस टी आरक्षणावरती अलीकडच्या काळात सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयानंतर जे आलेलं उपवर्गीकरण आहे, ज्याबाबत आपलं स्पष्ट मत आहे की तो आपल्या आरक्षणावरती घाला आहे, त्याला रद्द करण्यासाठीची ही लढाई आहे. आणि आज या मंचाच्या माध्यमातून मी जाहीर करतो आणि त्याचबरोबर माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये लढत असलेल्या प्रत्येक त्या प्रस्थापिताला विचारतो, मैं चेतन तुपे आपसे पूछता हूं, मैं प्रशांत जगताप आपसे पूछता हूं, बताओ आप मेरे भाइयों का वोट मांगने आ रहे हो तो हमारे आरक्षण पे जो हमला है उस पे क्या आपका राय है, मुझे बताइए. मी जाहीर चेतन तुपे, प्रशांत जगताप आणि हडपसर विधानसभेच्या प्रत्येक त्या उमेदवाराला विचारतो की बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा या सर्वच पक्षीय सत्ताधाऱ्यांनी जे मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक पक्ष सत्तेमध्ये राहिला त्यांनी केला. परंतु आज ज्या वेळेस निवडणूक आहे, मी एक ओबीसी म्हणून जाहीर विचारतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना विचारतो, शिवसेनेच्या दोन्ही गटांना विचारतो आणि काँग्रेसला पण विचारतो की सांगा तुमचं यावरती काय मत आहे. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की शंभर ओबीसी आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आली जनाब बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात पाठवायचं आहे. आणि मी एक गोष्ट जाहीर करतो की तेवीस तारखेला ज्या वेळेस मी जाईल तर या गोष्टीसाठी माझा लढा असेल. आणि त्याचबरोबर मी एक गोष्ट सांगू इच्छितो या मंचाच्या माध्यमातून की हो, तुम्ही आम्हाला फक्त भांडणं लावून आमच्या आमच्या गरजवंत मराठा बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा तुम्हाला जर ठरवलं तर सोडवणं अवघड नाही, परंतु तुम्हाला आपली राजकीय पोळी भाजायची आहे, त्यामुळे तुम्ही आमचे आमच्यामध्ये गावगाड्यामध्ये भांडणं लावताय. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या समोर अली जनाब बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही मुलं जिवंत आहोत, तुमच्या ह्या असल्या खेळी आम्ही चालू देणार नाही.
और इस पुणे कैंटोनमेंट के इस ग्राउंड से जब मैं बात कर रहा हूं, जब पुणे के हमारे तमाम उम्मीदवार साथ में बैठे हैं, तब मैं एक बात बताना चाहता हूं, मैं याद कराना चाहता हूं मेरे तमाम पुणे के भाइयों को और मेरे हड़पसर विधानसभा के मेरे भाइयों को मैं याद दिलाना चाहता हूं कि याद करो, जब हमारे मस्जिदों पे हमला हो रहा था, जब एक राजकीय पक्ष का नेता अपने बेटे का करियर लॉन्च करने के लिए आपके और मेरे मस्जिदों पर हमला कर रहा था, तब यहाँ पर कौन सा पार्टी और कौन सा नेता खड़ा था? उस नेता का नाम अली जनाब बाला साहेब आंबेडकर था और युवा नेता सुजात भाई साहब आंबेडकर था। मैं मेरे हड़पसर विधानसभा क्षेत्र के मेरे भाइयों को याद दिलाना चाहता हूं कि जो चौदह सौ साल से चल रही अजानों के ऊपर एक राजकीय पक्ष के नेता ने जिसने अपना इंजन बंद किया था, उसने अचानक शिवाजी पार्क पर आकर आपके और मेरे मस्जिदों पर और आजान पर हमला किया। तब कौन सी सियासी जमात खड़ी थी? मुझे इस बात का फख्र है कि सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी खड़ी थी और एक बटन को बंद करते ऐसे उस हमले को बंद किया था। जब हमारे नौजवानों के स्टेटस के मामले को झूठे केसेस में जब जेलों में हमारे नौजवानों को डाल डाला जा रहा था और उनकी जिंदगियां बर्बाद की जा रही थी, तो एक पार्टी और एक नेता वंचित बहुजन आघाड़ी और अली जनाब बाला साहब आंबेडकर औरंगजेब आलमगीर के मजार पर गए और कहा कि देख लो, मेरे नौजवानों को तुम जेल में नहीं डाल सकते। ये न्यूज, ये स्टेटस को हमने न्यूज बनाया। इतनी हिम्मत किसी पार्टी में है क्या? मैं पूछना चाहता हूं। अकोला में जाके बोलने वाले नाना पटोले को भी मैं पूछता हूं कि बताओ, तुम में कभी इतनी हिम्मत थी क्या? अगर है तो बताओ और फिर हमारे वोट मांगने आओ। पांच परसेंट आरक्षण, मुसलमानों का पांच परसेंट शैक्षणिक आरक्षण हाईकोर्ट ने अपहेल्ड किया। पिछले पांच सालों में सभी पार्टियों की और सभी गटों की सत्ता आई। मैं उन तमाम पार्टियों के कार्यकर्ता जो मेरे भाइयों को जाकर के वोट मांग रहे हैं, मैं मेरे भाइयों की तरफ से पूछता हूं कि बताओ, मेरे पांच परसेंट रिजर्वेशन के बारे में तुम्हारे किसी भी नेता ने नहीं बोला। आज जब वोट मांगने आ रहे हैं तो उनकी राय क्या है, मैं पूछना चाहता हूं। अपने इस जोशाबा समता पत्र में अली जनाब बाला साहब आंबेडकर और वंचित बहुजन आघाड़ी ने एक बात स्पष्ट की कि जब के इस तारीख के बाद हम सरकार में रहेंगे तो इमीडिएट इफेक्ट के साथ पांच परसेंट मुसलमानों का शैक्षणिक आरक्षण लागू करेंगे. मैं चैलेंज करके पूछता हूं कांग्रेस और तभी उद्धव ठाकरे और सभी पार्टियों को मैं पूछता हूं कि बताओ तुम में इतनी हिम्मत है क्या कि तुम अपने मन से खुली तौर पे कह सको कि हाँ, जो कानूनी तौर पर सही पांच परसेंट आरक्षण है जो हाईकोर्ट ने अपहेल्ड किया है, वो पांच परसेंट आरक्षण हम सरकार में आने के बाद लागू करेंगे. इस बार मैं उनको बताना चाहता हूं, सभी सियासी पार्टियों को बताना चाहता हूं, सभी नेताओं को बताना चाहता हूं कि फिक्र मत करो, अब रमजान का इफ्तार करने सिर्फ मस्जिदों में आने की जरूरत नहीं है, महाराष्ट्र के असेंबली में हम सब आ रहे हैं, मिलकर इफ्तार करेंगे, कोई फिक्र की बात नहीं है. हडपसर विधानसभेतील माझ्या सर्वच सहकाऱ्यांचं मला अभिमान आहे. वेळ कमी आहे, परंतु तुमच्या सर्वांचं नाव घेतल्याशिवाय किंवा तुमच्या सर्वांचं कौतुक केल्याशिवाय मी हे संपवू शकणार नाही, कारण की महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या मतदारसंघांपैकी एक, सहा लाख पंचवीस हजार मतदार मतदार असणारा असा मतदारसंघ जर एका बाजूला जर फक्त प्रवास करायचा ठरवला, सुरू केले की शेवटच्या टोकापर्यंत जायला संध्याकाळ होते, अशा एवढ्या मतदारसंघामध्ये आपण सर्वजण अशा पद्धतीची लढाई लढलेलो आहोत. मागच्या बावीस दिवसामध्ये गड सर करणं सोपा नव्हता, गड मोठा होता, परंतु तो गड आपण सर करत आलेलो आहोत. शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत आणि त्यानंतर वीस तारखेचं जी मेहनत आपण घेतलेली आहे ती फक्त बॅलेटमध्ये बंद करून घ्यायची आहे. मला एक गोष्टीचा अभिमान आहे आणि त्या ह्या जाहीर मी ह्या मंचावरनं सांगतो की येणाऱ्या वीस तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय पटलाला कळेल की हडपसर काही एका परिवाराचं किंवा दोन पक्षाचं नाही, काका पुतण्याच्या भांडणाचं नाही, हा समाज वरून विरुद्ध तो समाज नाही, हडपसर हा आंबेडकरवादी चळवळीचा गड आहे. हे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आपण वीस तारखेला आणणार आहोत मित्रांनो. आणि जाता जाता एक सबसे अहम मुद्दा, और इस मंच से मैं हडपसर विधानसभा के तमाम उम्मीदवारों को चैलेंज करता हूं. चेतन तुपे पाटिल आपको भी चैलेंज करता हूं, प्रशांत जगताप आपको भी चैलेंज करता हूं और और भी जितने उम्मीदवार हैं आपको भी चैलेंज करता हूं और आप सभी के जो पाकिटबाज कार्यकर्ता है उनको भी चैलेंज करता हूं कि बताओ, जब विशालगढ़ हो रहा था तो महाराष्ट्र का असेंबली सेशन चल रहा था, जब मेरे भाइयों को मारा जा रहा था, जब हमारे विशालगढ़ के दरगाह पर और गजापुर के मस्जिद पर हमला हो रहा था तो महाराष्ट्र का असेंबली सेशन चल रहा था. आपके आमदार चेतन तुपे महाराष्ट्र के असेंबली में थे, आप प्रशांत जगताप आपके पार्टी के सभी नेता महाराष्ट्र के असेंबली में थे, तो उस वक्त आप लोग क्या कर रहे थे मुझे बताइए. और अगर तब आप नहीं बोले तो आगे भी नहीं बोलने वाले. इसलिए हड़पसर की जनता ने आपको मैं बताना चाहता हूं, यह तय कर लिया है कि इस बार अपना आमदार. इसलिए मैं इस बात को मैं चैलेंज के साथ आपको पूछता हूं कि अगर आपने कुछ किया है तो जरूर मेरे इन सवालों का जवाब दीजिए. मैं इंतजार कर रहा हूं और हड़पसर की मेरी जनता इंतजार कर रही है, वरना बीस तारीख का तो हमने तय कर लिया है, सिर्फ gas cylinder, gas cylinder, gas cylinder. मैं मेरे तमाम भाइयों को, हडपसरच्या माझ्या जनतेला, माय बहिणींना, भावांना, सगळ्यांना सांगतो की आपल्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. आपलं स्वतःचं आणि आपल्या ओळखी ओळखीच्या प्रत्येक माणसाचं मत वीस तारखेच्या दिवशी गॅस सिलेंडर अनुक्रमांक सहा अफरोज मुल्ला गॅस सिलेंडर वरती दाबून घ्या आणि वंचित बहुजन आघाडीला विजयी करा, अशी मी तुमच्या सर्वांना एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय मीम. व आखिरुद दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
वंचित बहुजन आघाडीचा.
औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. आजच्या या जोशाबा महासंकल्प सभेच्या सभामंचावर उपस्थित सर्व सन्माननीय शहराचे पदाधिकारी व त्याचबरोबर आजचे उमेदवार आणि तेवीस तारखेचे येणारे माझे सर्व आमदार बंधू आणि आपण सर्व उपस्थित या लढ्याचे शिलेदार, सभी का इन्कलाबी इस्तिकबाल करता हूं. आपल्या सर्वांना मानाचा जय भीम.
मित्रांनो, आजची ही जोशाबा महासंकल्प सभा ही आपल्या त्या लढाईचं प्रतिबिंब आहे जी संपूर्ण महाराष्ट्रभर आपण आपले नेते अली जनाब बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात अशी लढत आहोत की येणाऱ्या काळामध्ये ऐतिहासिक असा आपला हा लढा S C, S T, O B C आणि मुस्लिम आणि तमाम माझे सर्व वंचित या व्याख्यात बसणारे आपण सर्वजणांच्या अस्तित्वाची आणि राजकीय आपलं प्रतिनिधित्व मिळवून देणारी ही जी लढाई आपण आतापर्यंत लढत लढत आलेलो आहोत, जिंकत आलेलो ही लढाई जी आपल्याला वीस तारखेला मतपेटीमध्ये बंद करायची आहे, कन्फर्म करून घ्यायची आहे आणि तेवीस तारखेला गुलाल लावायचा आहे. अशा या महासंकल्प सभेचे सर्व आपण शिलेदार, मला आज या गोष्टीचा अभिमान आहे की मागील वीस दिवसापासून ज्या पद्धतीने माझे नेते अली जनाब बाळासाहेब आंबेडकर प्रकृती एवढी मोठी सर्जरी झालेली असताना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत, तर ते कशासाठी? तर ते तुम्ही आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे, शाहू महाराजांचे विचार घेऊन आपण असेंब्लीमध्ये लढलं पाहिजे, ह्यासाठी चालू आहे. म्हणून ज्या पद्धतीची आपण ही लढाई लढलेलो आहोत आणि ज्या पद्धतीने ही लढाई लढत आहोत, एक गोष्ट निश्चित आहे की या ऐतिहासिक लढाईनंतर तेवीस तारखेचा गुलाल हा आपला असेल. मला त्याबाबत ते मात्रही शंका नाही, कारण की ही लढाई तमाम महाराष्ट्राच्या वंचित जनतेची हक्काची लढाई आहे. मित्रांनो, एस सी एस टी आरक्षणावरती अलीकडच्या काळात सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयानंतर जे आलेलं उपवर्गीकरण आहे, ज्याबाबत आपलं स्पष्ट मत आहे की तो आपल्या आरक्षणावरती घाला आहे, त्याला रद्द करण्यासाठीची ही लढाई आहे. आणि आज या मंचाच्या माध्यमातून मी जाहीर करतो आणि त्याचबरोबर माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये लढत असलेल्या प्रत्येक त्या प्रस्थापिताला विचारतो, मैं चेतन तुपे आपसे पूछता हूं, मैं प्रशांत जगताप आपसे पूछता हूं, बताओ आप मेरे भाइयों का वोट मांगने आ रहे हो तो हमारे आरक्षण पे जो हमला है उस पे क्या आपका राय है, मुझे बताइए. मी जाहीर चेतन तुपे, प्रशांत जगताप आणि हडपसर विधानसभेच्या प्रत्येक त्या उमेदवाराला विचारतो की माझ्या आमच्या आरक्षणावरती हल्ला आहे, तुमचं त्याबाबत काय मत आहे ते जाहीर करा. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये मागील काही काळामध्ये ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात आपण एक गोष्ट बघितली की गरजवंत मराठे आणि त्याचबरोबर ओबीसी बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा या सर्वच पक्षीय सत्ताधाऱ्यांनी जे मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक पक्ष सत्तेमध्ये राहिला त्यांनी केला. परंतु आज ज्या वेळेस निवडणूक आहे, मी एक ओबीसी म्हणून जाहीर विचारतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना विचारतो, शिवसेनेच्या दोन्ही गटांना विचारतो आणि काँग्रेसला पण विचारतो की सांगा तुमचं यावरती काय मत आहे? महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की शंभर ओबीसी आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आली जनाब बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात पाठवायचं आहे. आणि मी एक गोष्ट जाहीर करतो की तेवीस तारखेला ज्या वेळेस मी जाईल तर या गोष्टीसाठी माझा लढा असेल. आणि त्याचबरोबर मी एक गोष्ट सांगू इच्छितो या मंचाच्या माध्यमातून की हो, तुम्ही आम्हाला फक्त भांडणं लावून आमच्या आमच्या गरजवंत मराठा बांधवांचा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा तुम्हाला जर ठरवलं तर सोडवणं अवघड नाही, परंतु तुम्हाला आपली राजकीय पोळी भाजायची आहे, त्यामुळे तुम्ही आमचे आमच्यामध्ये गावगाड्यामध्ये भांडणं लावताय. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या समोर अली जनाब बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही मुलं जिवंत आहोत, तुमच्या ह्या असल्या खेळी आम्ही चालू देणार नाही. और इस पुणे कैंटोनमेंट के इस ग्राउंड से जब मैं बात कर रहा हूं, जब पुणे के हमारे तमाम उम्मीदवार साथ में बैठे हैं, तब मैं एक बात बताना चाहता हूं, मैं याद कराना चाहता हूं मेरे तमाम पुणे के भाइयों को और मेरे हड़पसर विधानसभा के मेरे भाइयों को मैं याद दिलाना चाहता हूं कि याद।